राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी मुंबई येथे मंत्रालयात शासकीय बैठक यशस्वीरित्या झाली. या प्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार विक्रम काळे, आमदार सत्यजित तांबे, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर, संबंधित सर्व विभाग सचिव, मेडिकल एज्युकेशन डायरेक्टर, आयुष संचालक, होमिओपॅथी उपसंचालक, maharashtra राज्य होमिओपॅथिक डॉक्टर्स कृती समिती राज्यस्तरीय शिष्टमंडळ यांच्या समवेत मंत्रालयात शासकीय बैठक झाली. या बैठकीसाठी कृती समितीचे राज्य सचिव डॉक्टर अशोक भोजने, डॉक्टर राजेंद्र कोल्हे, डॉक्टर प्रशांत भागवत आदी उपस्थित होते. यावेळी राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांना शासकीय सेवेमध्ये समावेश करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे सर्व्हिस प्रोव्हायडर सूचीमध्ये समावेश करण्याचे निर्देश मंत्री मुश्रीफ यांनी दिले. कृती समितीतर्फे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विजय पवार यांनी राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात सविस्तर माहिती दिली. यावेळी आमदार काळे आणि आमदार तांबे यांनी MCC रजिस्ट्रेशनचा 8 वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न तातडीने सोडवावा याबद्दल आग्रही भूमिका घेतली. होमिओपॅथी डॉक्टरांना शासकीय नोकऱ्या आणि CCMP उत्तीर्ण डॉक्टरांचे MMC मधील रजिस्ट्रेशन तात्काळ मिळावे यासाठी मंत्री महोदयांकडे आमदार तांबे यांनी आग्रह धरला. सोबतच महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आयुर्वेद आणि होमिओपॅथी डॉक्टरांचा समावेश करावा याबद्दल सुद्धा राज्य सरकारने निर्णय घ्यावा ही भूमिका त्यांनी घेतली. आमदार काळे यांनी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये होमिओपॅथिक OPD विभाग सुरू करण्यासंदर्भात आणि होमिओपॅथिक डॉक्टरांच्या इतर सर्व प्रलंबित मागण्या सोडवण्यासंदर्भात ठोस भूमिका मांडली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.